वादळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीची आमदार मंगेश चव्हाण यांनी केली पाहणी तालुक्यातील के चाळीसगाव तालुक्यातील बहाळ टेकवाडे रहीपुरी रही वडगाव लांबे परिसरात वादळी पावसामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय या भागातील शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी होत स्वत आमदार मंगेश चव्हाण प्रांताधिकारी तहसीलदार व प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसोबत प्रत्यक्ष शेतात जाऊन नुकसानग्रस्त शेतीची पाहणी त्यांनी केली आहे शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे हे माझं कर्तव्य समजतो नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी यासाठी राज्य शासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला जाईल अशी ग्वाही यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना दिली आहे काल जो पाऊस झाला त्या पावसामुळे चाळीसगावातल्या बऱ्याचशा भागांमध्ये मोठं नुकसान झालं अगदी खास करून वगैरे या परिसरामध्ये ह्या नुकसानाची तीव्रता सगळ्यात जास्त राहिली काल रात्रीच प्रशासन देखील त्याच्या सगळ्या झालेल्या नुकसानाच्या सगळ्या पाहणीसाठी बऱ्याच ठिकाणी प्रशासन कालपासूनच कामाला लागलं आज सकाळी मी प्राण तहसीलदार सर सगळे ह्या पाहणी आम्ही करत आहोत खरं तर आज या आमच्या एका ताईच्या शेतात आलो या अरुणताईंची तर परिस्थिती ऐकल्यानंतर आम्हालाही थोडं दुःखच झालं की नवरा वारला मुलगा वारला एक मुलगी वारली एकट्या असताना शेती स्वतः सांभाळत आहे आणि न उभी हो केलेला हा शेतीचा पूर्ण भाग तो पूर्ण या पावसामुळे कोलमडून पडला या वादळामुळे कोलमडून पडला परंतु अरुणाताईला आम्ही सगळ्यांनी धीर दिला सांगितलं प्रशासनाच्या वतीनेही सांगितलं की या तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला कधीही आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही मी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना हेच सांगणार आहे की या नुकसान भरपाईचे पंचनामे प्रशासन कृषी विभाग महसूल विभाग हे तात्काळ करणार आहेत सरसकट जे ज्या ठिकाणी नुकसान झालं आहे त्यांचे अचूक पद्धतीने नुकसान पंचनामे करून त्या शासनाकडून मदत मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध हो। आहोत अरुणाताईंना पण आम्ही हाच धीर दिला की ताई जरी हे संकट मोठं असलं परंतु या संकटाच्या काळात शासन प्रशासन म्हणून आम्ही आपल्यासोबत आहोत अँड प्रेस मिस अपडेट